नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज एकदा पुन्हा एकदा आपण मस्त अशी पालक पनीरची रेसिपी दाखवते, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने. बघा तुम्हाला कशी वाटते आणि खरंच खूप टेस्टी लागते. आता इथे मी पालक मस्त धुवून म्हणजे साफ वगैरे करून धुवून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण एका भांड्यामध्ये पाणी गरम करायचं आहे आणि त्याच्यात धुतलेला पालक आपण थोडंसं पाणी ना बॉईल व्हायला लागलं ना, थोडंसं उकळी यायला लागली की त्याच्यामध्ये आपण पालकची जी धुतलेली पानं आहेत ना ती टाकायची आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आपण ब्लांच करून घेतोय पालक थोडंसं, कारण कच्चंही वापरू शकता पण शिजवायला थोडंसं मग टाईम लागेल. पण ब्लांच केलेला असेल तर मग जास्त शिजवायची गरज लागत नाही आणि मग त्याचा कलर जसा आहे ना तसाच राहतो. त्यासाठी मस्त ब्लांच करून घ्यायचं. त्याच्या साहाय्याने पानं सगळी आहेत ना ती आतमध्ये पाण्यामध्ये म्हणजे थोडीशी हे करायची, डीप करून घ्यायची आहे. पाणी पहिले कशी जरा जशी कच्ची पानं असतात ना त्याच्यामुळे ती पटकन आतमध्ये जात नाहीत आणि मग जसं जसं ते बॉईल होतं पाणी ना आतमध्ये जातं. इथे गॅसची फ्लेम मी बंद करून टाकलेली आहे आणि थोडंसं उलटपलट करायचं आहे आणि त्याच्यानंतर आता ही पानं आहेत ना ती काढून घ्यायची आहे. मी ते चाळणीमध्ये काढून घेते. मी इथे थंड पाण्यात वगैरे अजिबात टाकणार नाही आहे, काही गरज वाटत नाही मला त्याची, टाकला तरी काही नाही तुम्हाला, पण मी इथे न टाकता पण त्याचा कलर तसाच जसा पाहिजे ना आपला ग्रीनिश तसाच राहतो. त्याच्यानंतर थोडंसं पाणी निथळायला ठेवलं त्यातलं जे गरम पाणी आहे ते. त्याच्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा हे थोडं वाफ येते ना, गरम गरमच आहे थोडंसं. त्याच्यानंतर ते सगळे टाकायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक ब्लांच केलेला. त्याच्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा चॉप करून घेतलेला आहे, रफली चॉप केलेला आहे. त्यानंतर मीडियम साईजचाच टोमॅटो घेतलेला आहे, तोही रफली चॉप केलेला आहे. आता इथे मी आलं लसूण पेस्ट वापरते 1 ते 1.5 चमचा. तुमच्याकडे लसूण आणि आलं असेल वेगवेगळं तसं तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकते आणि याच्यामध्ये मी मिरची टाकली होती पण ॲक्च्युली ते शूट झालं नाही त्याच्यामुळे, पण तुम्ही मिरच्या नक्कीच टाका. आणि 7 ते 8 काजूचे तुकडे टाकलेले आहेत आणि छान फाईनली चॉप करून म्हणजे मिक्सरला आपण मस्त प्युरी त्याची तयार करून घ्यायची आहे. आणि प्युरीचा कलर बघितलात ना, मस्त कलर आलेला होता प्युरीला, ग्रीनिश असा. कुठलाही फूड कलर, आर्टिफिशियल कलर न वापरता आपला प्युरी आपली मस्त अशी पालक पनीरची तयार झालेली आहे. एका साईडला पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. पनीरचे मोठे मोठे म्हणजे आपण क्यूब्समध्ये कट करून घेतलेले आहे, स्लायसेसमध्ये. पातळ जास्त पातळही नाही आहे, जास्त जाडही नाही आहेत. आणि आपण हे पनीरचे पीसेस फ्राय करून घ्यायचे आहेत अशा याच्यामध्ये. पनीर फ्राय करताना थोडंसं बाहेर मेसी होतं त्याच्यामुळे ते पूर्ण मी दाखवलेलं नाही आहे. फ्राय करून झाल्यानंतर काढून घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर त्याच तेलामध्ये आपण फोडणीसाठी टाकलेलं आहे जिरं आणि बाकी काहीच टाकलेलं नाही आपण फोडणीला, कारण का बाकी आपण प्युरीमध्ये सगळंच टाकलेलं आहे त्याच्यामुळे. आणि आता ही प्युरी जी आहे पालकची ती सगळी ट्रान्सफर करायची आहे पॅनमध्ये आणि मस्त मिक्स करायची आहे. थोडंसं सावधगिरीने आपण हे करायचं कारण का ते तेल गरम असतं ना, त्याच्यामुळे ते खूप तडतडतं, अंगावरही उडायची शक्यता असते. त्याच्यामुळे सावधगिरीने आपण हे टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच ढवळत राहिलात ना की तेलामध्ये मिक्स झाली की मग नंतर उडायचं थोडंसं कमी होतं, पण नंतर पुन्हा ज्याला तेव्हा उकळी येते ना तेव्हा पुन्हा ते उडतं, त्याच्यामुळे थोडंसं सावधगिरीने. आता इथे मसाले टाकायचं आहे. इथे हळद टाकलेली आहे, त्याचबरोबर धना पावडर, जिरा पावडर टाकलेली आहे एक एक चमचा, थोडासा गरम मसाला अर्धा चमचा असा. बाकी तुमचा स्पाइस लेवल्स केवढा आहे, तुम्हाला किती स्पायसी आवडतं त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता. मी हिरव्या मिरच्या फक्त इथे छोट्या 4 टाकल्या होत्या, त्याच्यामुळे स्पायसी अजिबात जास्त झालं नाही, म्हणजे मीडियम ह्याच्यामध्येच झालं होतं. आणि त्याच्यानुसारच मी गरम मसाला अर्धा चमचा टाकलेला आहे. छान मिक्स करायचं आहे मसाले टाकून झाल्यानंतर प्युरीमध्ये. त्याच्यानंतर मीठ टाकायचं आहे चवीनुसार, पुन्हा मिक्स करायचं आहे. आणि नंतर जसं लागेल तुम्हाला प्युरी पातळ पाहिजे घट्ट पाहिजे त्याच्यानुसार पाणी टाकायचं आहे. मी मिक्सरचं भांडं इथे धुवून घेतलेलं आहे आणि मी थोडीशी घट्टसर अशी आणि जास्त पातळी नाही ठेवणार आहे, फक्त घट्टसर अशी आपण प्युरी बनवायची आहे. जास्तही थिक नाही बनवणार आहे, कारण का माझ्या लेकाला तर पालक पनीर खूप आवडतं, मग त्याला भाताबरोबर पाहिजे, भाकरी किंवा जी आपण रोटी किंवा नान वगैरे जे काही बनवू आपण लच्छा पराठा वगैरे त्याच्यावर कशाही बरोबर तो एन्जॉय करतो. त्याच्यामुळे मी थोडीशी ग्रेव्ही ठेवलेली आहे त्याची छान अशी. त्याच्यानंतर छान मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर जे फ्राय केलेले पनीरचे पीसेस आहेत ना ते व्यवस्थित एक एक सगळीकडे ठेवून द्यायचे आहेत, प्युरीमध्ये टाकायचं आहे. आणि डिशमध्ये थोडंसं नाही म्हटलं ते आपण तेल असतं ना पनीर फ्राय केलेलं तेही टाकून घेतलेलं आहे. आता ही म्हणजे जे आपण प्युरी आहे ते पनीरच्या पीसेसवर आपण टाकायची आहे व्यवस्थित, म्हणजे पनीर आपले आतमध्येपर्यंत डीप करायचे आहे, जेणेकरून ते छान शिजले जातील आणि सॉफ्ट होतील मग नंतर. कारण का आपण फ्राय केलेलं आहे, जास्तही हार्ड झालेले नाही आहेत पनीर, पण जर जास्त हार्ड झाले तर तुम्ही बाजूला ज्या गरम पाण्यात काढून ठेवायचं, पण माझ्या इथे जास्त हार्ड नव्हते त्याच्यामुळे बाजूला गरम पाण्यात नाही ठेवलेत आणि मस्त असे शिजवून घेतलेले आहेत. त्याच्यावर झाकण ठेवून आपण प्युरी शिजवून घ्यायची, कारण का इथे बघा बुडबुडे खूप येतात ना, मग ते अंगावर उडत राहतं, त्याच्यामुळे झाकण ठेवायचं आहे. आणि इथे आपलं पालक पनीर एक वेगळ्या पद्धतीचं मस्त तयार झालेलं आहे. गरमागरम इथे सर्व करायला घेतलेलं आहे. प्लेटमध्ये पहिले वाटते पालक पनीर, त्याच्यानंतर आता मी ह्याच्याबरोबर बनवल्या होत्या घरी भाकरी खायला, कारण का भाकरी किंवा चपाती माझ्या लेकाला खूप आवडतं, त्याच्यामुळे मी भाकऱ्या बनवलेल्या होत्या. ती भाकरी आणि त्याच्याबरोबर अजून पाहिजे काय तर कांदा, बस. मस्त अशी इथे आपली बघा लंच थाळी इथे तयार झालेली आहे. मस्त पालक पनीर बघा, ग्रेव्हीचा कलर जसा आहे तसाच आहे, मस्त ग्रीनिश असा आणि खूप टेस्टी टेम्पटिंग झाली होती. तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ? I hope तुम्हाला आवडला असेल. आजची ही रेसिपी, आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.